पूर्व नागपूर शिवसेना उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ बानाईत यांच्या नेतृत्वात भारतनगर छत्रपती शिवाजी पार्क गार्डनमध्ये अठ्ठावन्नवा वर्धापन दिनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला.
जय महाराष्ट्र. मी मंगला देवेंद्र राणे, एक शिवसैनिक आहे. पूर्व नागपूर हरिभाऊ बानाईत यांच्या नेतृत्वामध्ये काम करत आहे. आज आ, वर्धापन दिवस आहे. वर्धापन दिवस म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांनी आज शिवसेना या पक्षाची स्थापना केली, राजकीय संघटना म्हणून या पक्षाची स्थापना केली, त्याला आज अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्त इथे आज आपण गुलम भारतनगर शिवाजी महाराजचं जे चौकाचं जे गार्डन आहे त्यामध्ये आम्ही दरवर्षी वर्धापनाचा दिवसाचा कार्यक्रम साजरा करत आहोत. आणि त्याचप्रमाणे आज जिथे इथे समस्त बन जमलेले शिवसैनिक आणि माझ्या महिला भगिनी मंडळी आहे, आम्ही नेहमी आम्ही ज्यांच्यासोबत नेतृत्व करतो, जे आमचे मार्गदर्शक आहेत म्हणजे हरिभाऊ बानाईत, त्यांच्यासोबत आम्ही सदैव काम करण्यास तत्पर राहतो. आणि ज्याप्रमाणे त्यांनी सांगितले की दोन दिवसाआधी एक मीटिंग झाली, पूर्व आमचे जे संपर्क प्रमुख नेते आहे भास्करजी जाधव यांनी जी मीटिंग घेतली त्या मीटिंगमध्ये शिवसेनासाठी पूर्व नागपूरची म्हणजे जागा देण्यात यावी, आपला पूर्व नागपूरची जागा देण्यात यावी यासाठी आम्ही मागणी केलेली आहे. आणि त्यासाठी आमचे भाऊ हरिभाऊ बानाईत यांचे नाव देण्यात आले आहे. तर आमची समस्त शिवसेना आणि सर्वांनाच विनंती आहे की आमच्या भाऊला तिकीट मिळायला पाहिजे आणि त्यांना लढण्याची इच्छा आहे, ते नक्की निवडून येतील हे आम्हाला पूर्ण विश्वास आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्वांना आजच्या वर्धापनाच्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पूर्व नागपूर शिवसेना उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ बानाईत मित्र परिवारातर्फे आज शिवसेनाच्या वर्धापन दिनाची आज कार्यक्रम अठा अठ्ठावन्नवा वर्धापन दिवस आहे. तर पूर्व नागपूरचे समस्त शिवसैनिक व महिला मंडळ आज ह्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित झालेले आहे. आज नागपूर शहरामध्ये पूर्व नागपूर एक असा आहे का सगळ्याच प्रकारचे इथे हरवर्षी कार्यक्रम करतो आम्ही. शिवाजी जयंतीचा बी कार्यक्रम इथे भव्य रूपामध्ये करतो आम्ही. तसेच इथल्या लोकांची जे पण कोणती समस्या राहिली त्या समस्याचे पण आम्ही निवारण करतो. आणि माझ्यासोबत जे जुळलेले आहे इथे शिवसेनेचे पदाधिकारी व महिला पदाधिकारी व कार्यकर्ता व महिला कार्यकर्ता तन मन धनाने सदाही माझ्या पाठीशी खांद्याला खांदा लावून आणि काम करतात. आणि संघटनसाठी रात्री बेरात्री जर त्यांना कोणतीही मुसीबत आली तर ते माझ्या सोबत कॉन्टॅक्ट करून आणि त्या कामाची रूपरेखा आम्ही सदैव सगळे मिळून सनी त्या कामाला पार पाडतो. न पूर्व नागपूरमध्ये आज अशी परिस्थिती आहे, महाविकास आघाडीने मोठ्या जोरासोरामध्ये काम केलं. त्याचीच पावती आम्ही विकासजी ठाकरे त्यांना मोठ्या रूपामध्ये दिलेली आहे. तसंच आज दोन दिवस न पहिले भास्करजी जाधव विदर्भाचे संपर्क प्रमुख नागपूर शहरामध्ये आलेले होते. त्यांनी पूर्ण नागपूर शहराचा आढावा घेतला आणि पूर्ण विदर्भाचा आढावा घेतला. त्यांनी हे विचार केलेले आहे का पूर्व नागपूरमध्ये पण दोन तिकीटं आपण शिवसेनेच्या लढवल्या पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण मागणी केलेली आहे. पूर्व नागपूर सगळ्यात पहिले शिवसेनेचा गड राहिलेला आहे, त्याच्यानंतर दक्षिण नागपूर तिथे पण आपण मागणी केलेली आहे. नागपूर शहरामध्ये सहा विधानसभा आहे, सहापैकी दोन विधानसभा मागितली, पण त्यांना साहेबांना हे म्हटली का एक तिसरी विधानसभा कोणती आहे, तर आम्ही त्यांना मध्य नागपूर सुचवली. तसेच आमची संपूर्ण शिवसैनिकाची इच्छा आहे का आज विदर्भामध्ये शिवसैनिक जागृत झालेले आहे. ज्यावेळेस उद्धव साहेबावर जे आघात आलेले आहे, उद्धव साहेबांना ती हार नाही मानली, संघर्ष केला. संघर्ष करून सानी आज पूर्ण लोकसभामध्ये चित्र दाखवलं का ते पण विचार करायला लागले का नाही, उद्धव शिवा उद्धव साहेबाशिवाय आम्हाला गती नाही. म्हणून सानी आज नरेंद्र मोदी आणि अमित शाह उद्धव साहेबाच्या मागे लागलेला आहे का साहेब जे झालं ते झालं, पण साहेबांना हे म्हटलं थुकलं ते मी चाटत नाही. म्हणून उद्धव साहेबांना एक आम्हाला हमी दिलेली आहे, पूर्ण पूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी तुम्ही तयारी करा. हर संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुखची आता आठ दिवसानंतर मुंबईला मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये पण आम्हाला प्रस्ताव देणार आहे. तसेच इच्छा आमच्या पूर्व नागपूरच्या जर युती झाली तर कॉर्पोरेशनमध्ये पण आम्ही कमसे कम वीस जागा लढवू, हे आमची आग्रहाची विनंती आहे.
पूर्व नागपूरमधून मी श्वेता हरिभाऊ बानाईत, मी समाजसेवा आणि शिवसैनिक म्हणून काम करीत आहे. अ, वर्धापन शिवसेनेचे वर्धापन दिनाला अठ्ठावीस वर्ष अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झालेले आहे आणि असेच सगळे शिवसैनिक मिळून काम करावे अशीच माझी विनंती. जय महाराष्ट्र.
महान्यूज सेवन करता कॅमेरा पर्सन अविनाश तोतडेसह सुरेंद्र सिंग नागी, नागपूर.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट पंद्रह परसेंट का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, नागपुर.